हा आहे आमचा पावसचा बुधवार बाजार. इथे अभि आलाय भाजी विकायला, म्हणजे अभि द्यायला आलाय. मे बी कोणाचे माहीत नाही. मिरचीचा सीझन आलाय, सगळ्यांनी लवकर लवकर मिरच्या विकत घेऊन जावा. बाजारात कधी कुठे गेला हा अभि गुरव? भेटला भेटला.
चार किलो चार किलो भाजी, चार किलो भाजी.
चार किलो.
शंभरला चार, शंभरला चार.
चला आम्ही भाजी देऊन आलोय, आता निघालो परत तोरणं काढायला आणि परत येऊन या बाजारात तोरणं विकूया ना. नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी आपण भेटतोय. तर आज मी जाते अभिसोबत तोरणं गोळा करायला. उन्हाळ्याचा दिवस आलेले आहे, सीझन आलं आहे कोकणामध्ये. तोरणं मिळत आहेत, करवंद मिळत आहेत, आंबा, काजू, फणस, सगळं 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 मिळतंय. पण आज आम्हाला तोरणं आणि करवंद खायची इच्छा झाली आहे, तर आम्ही निघालोय. पा हातात पाण्याची बॉटल, एक स्कार्फ घेतलाय आणि पिशवी जमवायचं कशामध्ये?
तोंडात जमू.
हरामी तोंडात जमव म्हणतो.
<laughs> आलीस मग नाचत आलीस.
ती बघ त्या बॅगमध्ये असेल माझ्याकडे पिशवी. तोरण, हा तोरणं जमवायला मोठी पिशवी घेतलेली आहे आम्ही आणि आता निघालोय. अभि गुरव वाट दाखवा आम्हाला. अभि तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते, आम्ही दोघं एका क्लासमध्ये होतो दहावीला. त्याच्यानंतर एक कॉन्टॅक्ट नव्हता आमचा असं काही. दहावीनंतर आम्ही काय फेसबुक वगैरे तेव्हा नव्हतं. त्याच्यानंतर असंच एक रिक्षा, एकदा बसमध्ये भेटलो होतो ना, हां एकदा बसमध्ये भेटलो होतो. तेव्हा अभि यूट्यूब करायचा, यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे करायचा आणि आम्ही असंच ॲक्टिंगची शौक होती आम्हाला. तर एकदा ठरवलं आम्ही की एकत्र काम करायचं, यूट्यूबला व्हिडिओ बनवायचा, त्याच्यानंतर इन्स्टाला व्हिडिओ बनवायचा. असं करून करून आम्ही असे व्हिडिओज वगैरे बनवलेले आणि आता व्लॉगिंग सुरू केलेली आहे आम्ही. येस, करवंद दिसायला सुरुवात झालेली आहे, अजून करवंद पिकली नाहीत ॲक्च्युली.
अरे नाही, ते खाली बघ.
हां, जाताना पहिलं कधी पण खाली बघून जायचा. ह्याच्या खाली नाही ना जायचं आहे, पलीकडे. आपण वरच्या साईडने आलोय यार. आम्ही भरकटणार नाही ना, चकवा तर नाही ना लागणार आम्हाला. दोघंच जण आलोय.
आपण तिकडे जाऊया बघ, ही वाट आहे इथून. काम करूया, इथून जाऊया असं घरीच आहे ते.
हां हां चालेल. घराच्या मागे जायचं होतं, आपण डोंगरावर आलोय उलट सुलट. <laughs> मी राते टाकली, मी काते टाकली.
एवढं आलो तर तोरणाच ना, तोरणं तरी भेटू.
कावळ्याचा डोळा, आम्ही सशाचा डोळा म्हणायचो त्याला.
हा बघ, मी कावळ्याचा डोळा बोलायचो. ॲक्च्युली ते एक फळाची बी असते ती.
हम्म.
ती बघ किती पक्षी खेळतात आणि असे पसरवतात.
हम्म. आम्ही ह्याला सशाचे डोळे बोलायचो, सशाचे डोळे. तुम्ही ह्याला काय बोलायचं? हम्म, इथं आम्हाला भेटलेत करवंद भरपूर सारे. अरे ह्याच्यामध्ये समजतं ना कोंबडा आणि कोंबडी. You know you know that what is a कोंबडा what is a कोंबडी?
मी कोंबडा.
हां, अरे माहीत नाही मला, आपण ते लहानपणी सगळे बोलायचे हे असं असलं ते. मला देतो ना खायला.
तुमका तिचा व्हायरल, ती व्हेरी ब्युटिफुल, चांदणा पण वाटे तिच्या पायाची धूल. करतो तुला इमॅजिन, तुझ्या समीन मी अलादीन, ड्रीमी ड्रीमी वाटते.
पाळीचा कॅरेक्टर कराय मस्त आहे, ओढणे आहे बघ.
मथुरेच्या बाजाराला चालली आज राधा ही, मथुरेच्या बाजाराला चालली.
जायचं कसं पण आता?
अभी रास्ता भटक गया है, अभी इन सुनसान जंगल में
ए आता नीट ठेव जा, ग- ग- ऑफिसर असं वाट आहे.
हमको रास्ता नहीं मिल रहा. अय्यो वाव, काय फुलं आहेत. झाडाच्या फुलाचे नावाचे काय असते रे?
तुला मरू दे, ते तोरणाची झाड.
या झाडाचं फुलाचं नाव काय असतं कोणीतरी सांगा रे. भेटली जराशी तोरणं भेटली. आत हे काटेवालं झाड आहे, त्याची पानं आहेत ती पानं मोठी असतात, ग्रीन कलरची असतात. हां, एकदम एव्हर ग्रीन, जे डार्क ग्रीन आहेत त्या कलरची असतात पानं. आणि त्याला ही अशी तोरणं लागतात. ॲक्च्युली मला वाटलं होतं की ही पिकलेली नाही आहेत, पण ती पिकलेली आहेत. अशी टप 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 पडतात. ही कच्ची आहेत अजून. हम्म, पिकलेली आहेत, गोड गोड लागतात. तुला घे. बी बघा केवढी मोठी आहे ती. आणि याच्या बाहेर जे काय बोलतात त्याला, फल, उसको क्या बोलते, फल काय बोलतात ते कमी आहे. आम्हाला मिळाले तोरण. अबे ये झाड गलत है, मैं पकडी गलत है. जपून चाल राधे जपून चाल ग, जपून चाल राधे जपून चाल ग. मध्ये
हा.
आता आम्ही जातोय वाघाच्या गुहेकडे.
बरं, इकडे काय आहे? याच्या घराच्या मागे जाऊ.
अरे इकडे वाघ येऊन राहतो ना.
ए इथे आहे.
हा काय इकडे वाघ राहतो, इकडे चिकन वगैरे बनवतो. मस्तपैकी झाड आहे इकडे, भारी लोकेशन आहे, पार्टी करायला एक नंबर लोकेशन आहे.
नाही पार्टी करा मस्त आहे ना. ये, ये, ते या.
अभि बघ ती फळं तू बोललास ना लाल लाल कलरची, आम्ही त्याला बोकांडी बोलायचो.
आबू का? तू काय बोलशील? बोका पण बोलशील.
<laughs> बाबू का खातात?
आबू का तू? मग
तोरणं काढून काढून पोट भरलेलं आहे आमचं. आता आम्ही जातोय माझी बॉटल शोधायला आणि करवंद काढायला, आणि ती करवंद आम्ही जाऊन खाणार आहोत. हा मग बॉटल कुठं आहे? तू करवंद काढायला घेतलास बघ. हा ही बघ सापडली फायनली.
खिडकीतली बघा बघा केवढी भरपूर भरपूर तोरणं लावली आहेत आमच्या झाडाला. अय्यो, एक तोरण काढला की दुसरा पडून जाते. ह्याचंच नाव तोरण का ठेवत असतील? ह्याचं नाव तोरण का ठेवलं असेल? काय वाटतं तुला?
मी प- जा इतिहास करणार आहे.
मला काय वाटते असं सांगू, हे जेव्हा झाडावरती असतात ना तेव्हा दिवाळीतल्या लाईटच्या बल्बसारखे दिसतात. लांबून बघ लकलकताना, व्हाईट व्हाईट लकलकताना दिसतात, तेवढीच दिसतात, बाकी सगळे काही दिसत नाही, फक्त तोरणं दिसतात व्हाईट व्हाईट असे असे गोल गोल, म्हणून त्याला तोरणं बोलत असतील.
हम्म. बरोबर.
बघितलं, जरासं पाडायला गेलं तर सगळ्याच पडतं. खूप नाजूक हाताने काढायला लागतात यांना, जरा काढायला गेले की सगळेच पडतात. तुम्ही घरी जाऊन धुवून खा, माझ्यासारखे खाऊ नका इकडे. सगळे माती बसले. फायनली आम्हाला तोरणं जमवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि जी आम्ही तोरणं जमवली ती इथेच खाल्लेली आहेत. अभि गुरव, तुम्हाला कसं वाटलं तोरणं जमवून माझ्यासोबत?
बोर वाटला.
हा भंगार पुसपटल्याला.
मी
वा वा, काय माणूस आहे मी. गाडीला चावी तशीच लावून गेले होते. शी बाई, छत्रपती डेंग.
चांगला.
गावखडीचा पूल बघा कसला व्ह्यू आहे भारी. वाव. तर मित्रांनो, पूर्णगडच्या नंतर आम्ही आता आलोय गावखडीमध्ये, गावखडी बीचवरती. हे इथे बीच आहे आणि खूप सुंदर असं बीच आहे. जाताना गणेश गुळे पण आहे खाली, पण ते आतमध्ये आहे. आणि हे रस्त्याला असं कोस्टल रो रोडला लागून आहे ते गावखडीचं बीच आहे. इथे तुम्ही जाता जाता येऊ शकता. पण इथे आल्यावरती मला समजलं की इकडे खूप जण येतात, पण हा सगळा कचरा आहे तो पत्रावळी वगैरे इकडेच टाकून जातात. त्यापेक्षा तुम्ही घरी न्या आणि जाळा द्यायला तुम्ही इथे तरी जाळला तरी पूर्णपणे जाळून जा, असं मला वाटतं. की आम्ही खूप प्रेम करतो आमच्या निसर्गावरती, कोकणावरती. तसं तुम्ही पण करा. तुम्ही पण त्याला वाट लावायची किंवा कचरा हे चल आम्ही टाकलं तर काय होतं, असं एक जण टाकेल, दुसरा टाकेल, तिसरा टाकेल आणि असे इथे पूर्ण कचऱ्याचं ढीग तयार होईल. म्हणून जे जेव्हा जेव्हा तुम्ही इथे याल अशा ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी, तेव्हा कचरा करू नका. पाण्याच्या बॉटल्स आहेत किंवा जो प्लास्टिकचा कचरा आहे, पत्रावळी जे का तुम्ही खाल, रॅपर्स वगैरे, ते इथे टाकू नका, आपल्या घरी घेऊन जा. आत्ता आम्ही जो आंबा आणलाय तो कापणार आहोत. आता हा कुठून आणला ते विचारू नका. आणि ह्या ह्याचे ह्याला आम्ही आता खाणार आहोत मीठ मसाला लावून. त्याच्या आधी ह्याला धुवून घेऊया चांगलं, कारण माती असते, फवारणीचं पाणी असतं ना काहीतरी, हो ना, मरतात ना फवारणी वगैरे आंब्याला केलेली असेल तर.
हम्म. हम्म.
ताजा ताजा आंबा, कैरी, कैरी ह्याला कैरी बोलतात. तुमच्या नशिबात नाही कैरी, तुमच्या नशिबात फक्त आंबे आणि आंब्याचं लोणचा. <laughs> लोणच्यामध्येच काहीतरी कैरी दिसत असेल.
हम्म.
इथं अभि गुरव दगड फोडतोय, सॉरी सॉरी आंबा फोडतोय, कैरी फोडतोय. वर नाही जाणार ते.
अनुकुचीदार दगड या अश्मयुगातल्यासारखं वाटतं, अश्मयुगातला मानव धडा होता असं वाटतंय मला.
हा, अश्मयुगातले दगड. हं.
अनुकुचीदार.
हे कोण येड्यासारखं असं दोघा दोघांमध्ये फिरून आंबा आणि कैरी खात असतं रे?
बस
आपण असते.
आता हे घे,
तर करवंद
मी काय डायरेक्ट फोडायचा वाटाप हा डायरेक्ट वाटाप.
वाटप वाटप चटणी बस तोंडाला लागायला तर ठेव. चला ते ह्याच्यावरती काढते, कागदावरती काढ. तिखट मीठ या तोंडाला पाणी सुटला, तोंडाला पाणी सुट. अभि अभि गुरव त्याच्यावरती मंत्र टाकतायत. कसं टाकतो असं? कोण तिखट मीठ लावतं असं?
चल
असं लावतात.
धर.
<laughs> हो, माझ्या तोंडाचे दात आहेत ना, आधी शिशी शिशी करतायत, शिशी होत आहेत. आंबा खाल्ल्यावरती अजून होते. आंबट आहे, जाम आंबट आहे.
आंबट लागणार काय तो काय कडू लागल तो आता.
चेचलेली करवंदा खाऊयात, चेचलेली करवंदा, चेचलेली करवंदा विथ चटणी मीठ. <laughs> कसा करतो बकऱ्यासारखा. <laughs> हे आमचं गावखडी बीच. हाय, या कोण आहे? दरियाचा दरियाचा दरारा मोठा, जवा पाण्यावरी उत्तान डोंगर लाटा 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 लाटा.
अरे काय म्हणजे मी खाऊन टाकले पूर्ण.
हा ना, एक दिवस आमचा पूर्णगडचा किल्ला दाखवते तुम्हाला. मस्त आहे. आल्या पोरी आल्या, पोरी आल्या, आम्ही बघायला लागला.
पोरी आली,
पोरी आल्या, पोरी आल्या.
पोरी आली, तुझ्यापासून लांब राहतो मी, त्यासनी वाट त्याच्या आई बाई मी जातो लांब जातो, म्हणजे पटल मास्ती
ए त्या त्यांना समजेल तू कोणतरी हे आहे इकडचा गुरे राख गुरे राखणी नाही, बाग राखणीवाला आहे.
नाही ना
आंबा घेऊन आलाय, गपचूप खातोय चटणा मीठ भाकरीने, बाटली बाटलीतनं दारू घेऊन आलाय आणि पितोय.
मुंबईवाले
पोरीच बघत राहा. मी चिकनी आहे.
तुम्हाला पण दाखवते, थांबा जरा.
हे नको मेरा.
सगळ्यात माझं आवडतं काम करायला, माझं नाव काढायला. S H R E Y A. सांगा बघू काय आहे हे. आई ग, वाट लावली शेवटला मी. <laughs> अभि काय लिहिलंयस हे तू? काय लिहिलंयस?
सुधू पण येतं.
कोण कोण कोण?
मला सॉरी, सुधू पण येतं ते. नाही, सुधू नाही होऊ शकत.
सुधू लव ए कसं होईल?
हा बरोबर.
सुधू लव ए कसं होईल?
सुधूला एम येतं, सुधू माधू, सुधू माधू.
एम कोण? हरामी. सुधू माधू नाही. एस कोण आहे मला सांग. कोण एस आहे? चटणी आणि मिठाची वाळूमध्ये मिक्स करून टाकली. आता मी खायचं कसं काय? तर घरी घेऊन जा आंबा हा वांद्रा. Nation wants to know what is this. A N S, what is this? काय आहे हे? इकडे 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 उजेडात घे, उजेडात अजून स्टार दिसशील.
स्टार वाटतो.
बोल काय आहे ते? कोण आहेस? अरे बोल वांद्रा, मी वाट बघते. बोल ना, फटके देईन.
आणि ब्लॉग हा संपलेला आहे. Bye bye.
हा
गावकडे दुसरा ब्लॉग संपलेला आहे.
हा झाला संपला पण.
टाटा.
असं कसा? अरे असं कसा तू मला बोलला होतास?
चाचा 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 टाटा चालते.
तू मला सांग आधी हे कोण आहे ते, ते क्लिअर केल्याशिवाय मी नाही सोडणार.
भर जा, भर जा तू, भर जा.
अरे मी भरेन कधी पण. तू आधी मला सांग कोण आहे ते. ए कोण आहे? A for who? Who
A for me.
A for me. Sorry sorry sorry. S कोण आहे? एस कोण आहे सांग. कोण आहे?
हे बाबा आडवा आता शी बावीन मी श्रेया.
कोण आहे एस? शी, मला ऑलरेडी लागलेली आहे. कोण आहे सांग ना.
फालतूचा प्रश्न तुझे ना, म्हणून तो ब्लॉग गेला मेला मेंटल झाला.
अभि त्याचा सिक्रेट ठेवणार आहे, पुढच्या ब्लॉग मध्ये सांगणार आहे तो. S for who, S for कोण आहे ते.
आमच्याकडे <laughs> मी पुढच्या मी येणार नाही पुढच्या ब्लॉग मध्ये, मी येणारच नाही.
ठीक आहे. हा मुकरलाय हा. मला प्रॉमिस केलं होतं ह्याने की मी आता तुला सांगेन एक अक्षर, पुढच्या ब्लॉग मध्ये सांगेन दुसरं अक्षर म्हणून.
हे भाई, हे तर ठेवशील ब्लॉग.
चला अभि गुरव जो संसारी माणूस म्हणून आमच्या क्लासमध्ये फेमस होता. का त्याला सर संसारी माणूस बोलायचे काय माहिती. हा आहे ना अर्धा क्लास सोडायचा, अर्धा एक्झाम झाली, अर्धा म्हणजे लेक्चर झालं, मधल्या सुट्टीमध्ये जायचा आणि दांडी मारायचा. अक्षरशः दांडी मारायचा हा, पळून जायचा वर्गातून डायरेक्ट. आणि याला सर बोलायचे संसारी माणूस आहे, कारण पळून जाऊन घरी जाऊन तो कामं करायचा. I don't
काय सांग, म्हणजे ब्लॉग आहे ते सांगायचं तर त्याला सांगता येत नाही.
हो, कारण तुझे क्रिकेट खेळणारे मित्र तर नव्हते.
हा, आणि नको तर लेक्चर हे करतात.
तुम्ही म्हणजे
तर आपण प्रो पॉडकास्ट घेणार आहोत अभि गुरवचा थोड्याच दिवसामध्ये. त्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये विचारूया त्याला, तू काय करतो, काय केलंस, ती जर्नी कशी होती, एक स्कूलची जर्नी कशी होती, हे सगळं विचारूया.
आपण
बाय. माझा अवतार झालेला आहे आता, रंग माझा वेगळा.
हे चौश रे या ग वाचले काय सारखं सारखं नुसतं.
चालो चालो, चला बाय बाय. इथेच आम्ही व्लॉग एंड करतो आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, फॉलो नाही, what is this, subscribe करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट करा आणि लाईक करा.
share करा.
बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. सांगितलंच नाही तू एस फॉर कोण आहे ते म्हणून
ते फालतू असेल तर व्हिडिओ बंद करून टाकेन मी.
नाही नाही, त्या पाण्यामध्ये अजिबात आंघोळ करायला जाऊ नका, कारण इकडं पाणी येणार नाही डायरेक्ट. भाट्या बीच मध्ये मस्त आहे पाणी. म्हणजे मी आम्ही रंगपंचमीला गेलो होतो ना, सरळ सपाट आहे, म्हणजे भीती नाही वाटत की पाणी आपल्याला घेऊन जाईल खोल समुद्रामध्ये.